नमस्कार मंडळी, हे बघा इथे आज मी झेप्टोवरनं एक चाट मागवला होता आणि त्याच्यामध्ये आतमध्ये पापडी टाईप असा चाट होता तो आणि काही डाळिंबाचे दाणे दिसत होते आणि लिंबू वगैरे होतं. सो मी त्याला ओपन केलं, पण त्याची क्वांटिटी खूप कमी होती आणि संध्याकाळी श्रीला खूप भूक लागलेली, मला पण खूप भूक लागलेली. सो म्हटलं आता ह्याचं हे असंच खायला पण खूप कंटाळा आलेला, कारण ते थोडंसं स्पायसी आणि थोडंसं असं जास्त मीठ त्याच्यामध्ये होतं. सो मी पटकन डोकं लावलं, ते एका बाऊलमध्ये त्याला काढलं, एक चिरलेला कांदा घेतला, एक चिरलेला टॅमॅटो घेतला, हे सगळं मिक्स केलं आणि मी कॉर्न बॉईल केलेले मॉर्निंगला. त्याकडे एक वाटी माझ्याकडे कॉर्न होते बॉईल केलेले, ते मी कॉर्न याच्यामध्ये ॲड केले. मस्त सगळं असं मिक्स केलं, एकत्र एकजीव केलं सगळं मस्तपैकी आणि वरतून थोडंसं मग नंतर लिंबू टाकलं मी त्याच्यावरती आणि पुन्हा एकदा मिक्स केलं आणि मस्त असा संध्याकाळचा चाट छान असा रेडी झालेला होता. हे बघा, त्यांनी दिलेलं जे लिंबू होतं डब्यामध्ये तेच मी लिंबू वरतून मस्तपैकी पिळलं. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेतलं, छान सगळं एकजीव केलं, जेणेकरून ते लिंबू सगळ्या त्या चाटला लागायला पाहिजे. आणि एका छान प्लेटमध्ये काढलं, मस्त वरतून कोथिंबीर घातली आणि माझ्याकडे घरी एक बारीक शेव होती, ती बारीक शेव मी घातली वरतून. आणि अशा प्रकारे मस्त आपला इव्हिनिंगचा छान चाट असा झणझणीत आणि चटपटीत चाट असा नाश्ता आपला मस्त रेडी झालेला होता. सो मी ते प्लेट घेतली आणि लेक माझा बाहेर वाटच बघत होता, मम्मी कधी बनवून आणते, कारण त्याला खाली खेळायला जायचं होतं. सो मी ते बनवलं प्लेट आणि त्याला घेऊन गेली. सो बघा आमच्या.
श्री, चाट रेडी आहे.
Thank you.